जीवनसंस्था मंगल्य संस्थान संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे मंगळवार दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मान्यश्री अभिमन्यू पाटील व मान्यश्री अक्षय अभिमन्यू पाटील, मुक्काम इताडेगाव याचकडून स्वर्गवासी अजय अभिमन्यू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने मातोश्री वृद्धाश्रम खडवली येथे अन्नदान व फळे वाटप करण्यात आले. तसेच गेली पाच वर्षे सतत मान्यश्री अभिमन्यू पाटील साहेब स्वर्गवासी अजय अभिमन्यू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने अन्नदान व दानधर्म करत असतात. तसेच पाटील परिवाराला मातोश्री वृद्धाश्रम मधील आजी आजोबांनी धन्यवाद, शुभेच्छा व शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर स्वर्गवासी अजय पाटील यांच्या नावाचे केक कापण्यात आले व मनोगत व्यक्त केले.
घेऊन आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि हा जो फोटो लावलेला आहे, जयेश अभिमन्यू पाटील, हे सोमवार दिनांक पाच चार वीस एकवीस साली ते वारलेले आहेत, पाच वर्षापूर्वी. तर त्यांना असं वाटलं की आपल्या आश्रमात येऊन
त्यांचा वाढदिवस.
त्यांचा आज वाढदिवस आहे, तर ते वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण सर्वांच्या वतीने त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी आपण प्रार्थना करूया. माहितीबद्दल चार शब्द ते त्यांचे वडील सांगतील.
माझ्या बऱ्याच दिवसापासून आज माझी इच्छा होती की खडवली या मातोश्री वृद्धाश्रममध्ये मला एक ना पाच वर्षापासून मी बोलत होते, बाबा एक ना एक दिवस इथं मी माझ्या मुलाचा वाढदिवस, स्वर्गीय अजय पाटीलचा वाढदिवस इथं साजरा करेन.
अ, नक्कीच या.
मला सांगायचा जेवढा आनंद आहे होता त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्त दुःख होतं, कारण माझे पण आईबाप नाही आहेत. आणि त्या दृष्टीने माझा एक विचार होता, चला एक सर्वसामान्य आपण परिवारामधला एक माझ्या छोट्याशा परिस्थितीनुसार आपण एक मुलाचा वाढदिवस आजोबा आजीबा वडिलांसमान काकांच्या समान यांच्या समोर साजरा करू, हीच माझी इच्छा होती बऱ्याच दिवसापासून, ती आज प्राप्त करून दिली. मला दोन मुलं होते, एक मोठ्या मुलाचं नाव आहे अक्षय आणि लहान मुलाचं नाव आहे जयेश, पण त्याला आवडीने अजय बोलतात आणि नव्याण्णव टक्के त्याला आजू बोलतात. आमच्या घरचे परिवारमधले त्याला बाला बोलतात. या आजूच्या बाबतीत सांगायचं झालं की आजू एक हिरो होता. ज्यावेळेस माझ्या बराबर असायचा त्यावेळेस मला प्रत्येक लोक बोलत, हा मुलगा का सिरियलमध्ये काम करतो का? मी त्यांना सांगतो, भाऊ सिरियलमध्ये नाही, घरीच असतो, जॉब आपला सॉरी डिप्लोमा करीत होता तो. पण पाच वर्ष आता साडेचार वर्ष झाले त्याला हा वंश.
आम्हाला तर आमच्या छोटी फॅमिली, पण आमच्या फॅमिलीला वाटतं की आमचा मुलगा हाफ झालेला आमच्या संगतीत आहे. कारण आमच्या घरी छोटीशी जर काही बनवला, शिरा बनवला तरी आमच्या मुलाच्या पहिला टेबलवर डिश ठेवतो, त्याच्यानंतर आम्ही त्याचं सेवन करतो. राबवायचं म्हणजे काय, माझं जास्तीत धार्मिक कार्यावर माझा हे असतो. आता गेले सलग पाच वर्षे मी माझ्या मुलाच्या नावाने मी वाढदिवस साजरा करतो. परत घरी त्याच्या आता तिथीनुसार आता साडेचार वर्ष झाले, आता पुढच्या बारा मार्चला त्याचा एक वर्षश्राद्ध आहे. त्या वर्षश्राद्धाला हरिनाम कीर्तन भजन हा कार्यक्रम आपलं सलग पाच वर्षे मी करीत आलेले. त्याच्या नावाने आतापर्यंत मी धर्मशाला म्हणो किंवा सामाजिक कार्य क्रिकेटचा म्हणो, अगर काही कुठे सप्ताह असला तिथं माझ्या ऐपतीप्रमाणे त्याच्या नावाने मी अन्नदानासाठी देणगी पावती स्वरूपात देतो.
अ, नक्की साहेब.
कारण तो आहे, दुसरं कारण काही नाही. म्हणजे दोन वर्ष सेवा केली, पण त्याच्यामुळे आम्ही कसं रोज त्याच्याशी बोलत होतो आणि बोलता बोलता तो माझ्याशी बोलत पण होता. ज्या दिवसाला हाफ झाला त्या दिवसाला माझ्याशी बोलत, बाप्पा जेवण कर मग, पण ईश्वर सत्य पुढे इलाज नाही. आता मी सर्व इथे जमलेले माझ्या वडिलांसारखे, आजोबासारखे, काकासारखे, आईसारखे, भावांसारखे यांना यांच्या चरणी सर्वांचा नतमस्तक होऊन मला सांगायला अत्यंत दुःख होत आहे आणि आनंद होतो. त्या आनंदाच्या पेक्षा मला दहा पटी जास्त दुःख होत आहे. दोन हजार एकवीस ला माझा मुलगा हा हाफ झाला आणि सलग पंचवीस वर्ष झाली, पंचवीस वर्षापासून मी हा वाढदिवस साजरा करतो. पण गेल्या पाच वर्षापासून मी माझ्या परीने प्रत्येक कुठल्या शाळेमध्ये म्हणा, लहान मुलांच्या अनाथ आश्रममध्ये म्हणा, आज योगायोगाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी बऱ्याच दिवसापासून ट्राय करीत होतो इथे, पण मला यांच्या सगळ्या कमिटीचे त्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला येथे माझ्या स्वर्गीय जयेश अजय अभिमन्यू पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्याची मला प्रथम इथं संधी दिल्याबद्दल मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्या मुलाबाबतीत सांगायचं झालं की गेल्या पाच वर्षापासून त्यांच्या तिथीनुसार, आता त्यांच्या तिथीनुसार बारा मार्च दोन हजार पंचवीस ला ही पाचवी पुण्यसमरण होणार आहे. मी प्रत्येक वर्षी घरी माझ्या कार्यक्रम राबवतोय, प्रवचन, कीर्तन, भजन असं कार्यक्रम राबवित आलेले आहे. तसेच त्यांच्या नावाने आतापर्यंत मी क्रिकेटच्या मॅचेस लावल्या, स्वतःच्या त्याच्या नावाचे माझ्या इकडे येण्यासाठी कासपाडामध्ये त्याच्या कमान बांधलेले, प्रत्येक सप्त्यामध्ये त्यांच्या नावाने मी देणगी देतो. तसेच आमच्या आंबेलोणार परिसरामध्ये जेथे क्षेत्र देवाची आळंदी येथे त्यांच्या नावाने मी अकरा हजार रुपये देणगी दिलेले. आता नुकताच श्री क्षेत्र पंढरपूर या धर्मशालेसाठी मी माझ्या मुलाच्या नावाने पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये देणगी दिलेले रोख स्वरूपात. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे. मला जेवढा आनंद होतोय त्याच्या दहा पटीने दुःख वाटतो, कारण माझ्या समोर माझा मुलगा वाचतो, त्याचा मला खूप दुःख वाटतो. करणार काय, प्रत्येक माणसाचा एक, एक ना एक दिवस प्रत्येक मनुष्य मरणासाठी आलेले. जो मनुष्य जिवंत तो एक, जो जन्म घेतो तो एक ना एक दिवस मेल्याशिवाय गती नाही. आपल्याला सर्वांना, आपल्याला सर्व समाजाला, सर्व जाती मानव जातीला हा एक रोग आहे. धन्यवाद.